नमस्कार. ग्रंथयात्रेच्या एका नव्या वाटेवर सर्वांचं स्वागत. ग्रंथयात्रेच्या यापूर्वीच्या एकशे दोन भागांमधून आपण मराठीतील उत्तम पुस्तकांचा परिचय करून घेतला. या पुस्तकांवरील ग्रंथयात्रेचे रसग्रहणात्मक भाग पाहून त्यातील अनेक पुस्तकं आपण वाचली असतील अशी आशा आहे. मराठी साहित्याचा हा आस्वाद घेताना साहजिकच आपल्या मनात साहित्य निर्मितीविषयी आणि एकूणच साहित्याविषयी कुतूहल जागृत झालं असेल. साहित्य यात्रा या नव्या मालिकेत आपण साहित्याच्या निर्मितीचा आणि साहित्य समीक्षेचा परिचय करून घेणार आहोत. या वाटेवरच्या पहिल्या दोन भागात आपण साहित्याच्या भाषांतराविषयी बोलणार आहोत. आजच्या पहिल्या भागात मी तुम्हाला माझ्या भाषांतराच्या अनुभवांविषयी सांगणार आहे आणि यानंतरच्या दुसऱ्या भागात भाषांतर करताना घेण्याच्या काळजीविषयी, उत्तम भाषांतर करण्यासाठी काही टिप्स आणि नव्याने भाषांतराच्या विश्वात पाऊल ठेवणाऱ्या साहित्यप्रेमींना उपयोगी पडतील अशा गोष्टींविषयी आपण बोलणार आहोत. अनुवाद प्रक्रियेमार्फत साहित्याच्या सहनिर्मितीचा शोध मला तसा योगायोगानेच लागला. माझे वडील निशिकांत मिरजकर हे एकदा विभिन्न भारतीय भाषांमधील काही कथांचे एक संकलन संपादित करत होते. संकलनासाठी निवडलेल्या कथा त्यांच्या मूळ भाषांमधून हिंदी किंवा इंग्रजीत भाषांतरित होऊन साहित्य अकादमीच्या समकालीन भारतीय साहित्य किंवा इंडियन लिटरेचरमध्ये प्रकाशित झालेल्या होत्या. हिंदीत अनुवादित झालेल्या एका बंगाली कथेचं तू मराठीत भाषांतर करशील का असं माझ्या वडिलांनी मला विचारलं आणि मी हो म्हणून टाकलं. त्यापूर्वी मी काही अनुवादित पुस्तकं वाचली होती, पण मी स्वतः कधी एखाद्या साहित्यकृतीचा अनुवाद केला नव्हता. लहानपणी जेव्हा फक्त मराठी भाषा येत होती पण वाचनाची प्रचंड हौस होती, तेव्हा पु ल देशपांड्यांनी the old man and the सीचा एका कोळियाने या नावाने केलेला उत्तम अनुवाद मी वाचला होता. तसंच एडगर राईस बरोज यांच्या टार्झनच्या सर्व कादंबऱ्यांचं मराठी भाषांतरही वाचलं होतं आणि त्यातल्या उणीवांवर चर्चाही केल्या होत्या. पण माझा भाषांतराचा अनुभव फक्त बातम्या किंवा अहवालांचं भाषांतर करण्यापर्यंतच सीमित होता. मग मी ती देवकाकडी नावाची बंगाली कथा वाचली आणि मला ती खूप आवडलीही. लगेचच मी ती मराठीत अनुवादितही केली आणि ही अनुवादाची प्रक्रिया मला फारच आवडली. आपण एखादी कम्प्युटर गेम खेळतो आहोत असंच वाटलं, किंबहुना त्याहीपेक्षा अधिक आव्हानात्मक.
एखादी कलाकृती वाचल्यानंतर ती आपल्या मनात जशी उमटते तशीच ती अलगद दुसऱ्या भाषेत उतरवून त्या भाषेतील वाचकांपर्यंत पोचवण्यात खरं कसब असतं. आणि ते एकदा का मनासारखं जमलं की त्या बौद्धिक कसरतीची चटकच लागते. देव काकडी कथेचा अनुवाद इतर चार भाषातील कथांबरोबर एका कथापंचकाच्या रूपाने एका दिवाळी अंकात प्रसिद्ध झाला. त्याला वाचकांचा प्रतिसादही चांगला मिळाला. तेव्हा विविध भारतीय भाषांमधलं असं समृद्ध कथासाहित्य मराठीमध्ये आणावं असा विचार मनात आला. अशा अनेक भारतीय भाषांमधून मराठीत अनुवादित केलेल्या कथांचे दोन संग्रह मातीची माणसे आणि नदीकाठी वाळवंटी या नावाने प्रकाशित झाले. त्यानिमित्ताने मला इतर भाषातील कथासाहित्याची ओळख झाली आणि काश्मीरपासून ते तमिळनाडूपर्यंत भारतीय जीवनाचे धागेदोरे किती समांतर आहेत हेही जाणवलं. भारतीय कथाविश्वात प्रतिबिंबित झालेल्या जीवनातील भावबंध, सुखदुःख आणि आशा आकांक्षा या कोणत्याही भाषेतून व्यक्त झालेल्या असल्या तरी त्या ओळखीच्या वाटतात, आपल्या अनुभव विश्वाशी जोडलेल्या वाटतात. मग तो आपल्याच कल्पना विश्वात रमणारा, दारातील चाफ्याच्या झाडाशी बोलणारा कन्नड कथेचा नायक असो, दैनंदिन जीवनाच्या ओढाताणीत आपलं बालपण हरवून बसलेला तेलुगू कथेतील छोटा मुलगा असो किंवा सामाजिक अवहेलना सोसूनही मायेचे संबंध जपणारी राजस्थानी कथेतील वृद्धा असो, हे सर्वच पात्र आपल्यालाही कधी ना कधीतरी भेटलेली असतात. त्यानंतर मी अनुवादित केलेलं पुस्तक म्हणजे लोकप्रिय आसामी लेखिका इंदिरागोस्वामी यांचं आत्मचरित्र अर्धी मुर्धी कहाणी. या अनुवादासाठी प्रेरणा मिळाली चार चौघी या मासिकाच्या संपादकांकडून. इंदिरा गोस्वामींना नुकतंच ज्ञानपीठ पारितोषिक मिळालं होतं आणि चार चौघी मासिकाला त्यांच्या एखाद्या कादंबरीचा मराठी अनुवाद त्यांच्या दिवाळी अंकात प्रकाशित करायचा होता. इंदिरा गोस्वामींना मी लहानपणापासूनच ओळखत होते. दिल्ली विद्यापीठातील ज्या विभागात माझे आई-वडील प्राध्यापक होते त्याच विभागात त्या आसामीच्या प्राध्यापिका होत्या. दिवाळी अंकात बसेल अशी त्यांची कोणती कादंबरी अनुवादित करता येईल असं मी इंदिरा गोस्वामींना विचारलं तेव्हा त्यांनी मला त्यांच्या आत्मचरित्राचाच अनुवाद करण्याविषयी सुचवलं. या अनुवादाचा काही संक्षिप्त भाग पहिल्यांदा चार चौघीच्या दिवाळी अंकात आणि नंतर सुविद्या प्रकाशनातर्फे पुस्तक रूपाने प्रसिद्ध झाला.
अत्यंत सहज सुंदर भाषाशैलीत लिहिलेलं आणि आयुष्यातील घटनांबरोबरच त्यांच्या भावविश्वातील चढ उतार संवेदनशीलतेने टिपणारं हे आत्मचरित्र एखाद्या कादंबरी इतकंच वाचनीय आहे. मूळ आसामी भाषेत लिहिलेल्या या आत्मचरित्राचा इंग्रजी अनुवाद मी एका दिवसात वाचून काढला. आपल्या आयुष्यातील अनेक हृदयस्पर्शी घटना, अनेकविध प्रकृतीच्या लोकांशी जोडलेलं नातं, जीवनाची दिशा आमूलाग्र बदलणारे निर्णय या सर्वांची नोंद घेत लेखिकेच्या अवघ्या तीस वर्षापर्यंतच्या आयुष्याची कहाणी सांगणारं हे आत्मचरित्र अत्यंत वाचनीय आहे. शिवाय त्यांच्या बालपणीचा आसाम मेघालयातील निसर्ग, तिथल्या वेगळ्या रीतीभाती, वृंदावनात त्यांनी अनुभवलेलं जीवनाचं विदारक रूप, जन्ममृत्यूच्या सीमारेषेवर हेलकावणारं त्यांचं मन, हे सर्व मला मराठी वाचकांपर्यंत पोचवायचं होतं. व्यक्ती म्हणून जीवनाकडे पाहण्याचा इंदिरागोस्वामी यांचा दृष्टिकोन, त्यांच्या स्वभावातील बारकावे मला परिचित होते, परंतु एक साहित्यिक म्हणून त्यांना समजून घेण्यासाठी मी त्यांच्या कादंबऱ्या वाचल्या. आसामातील रूढी, जाचक सामाजिक व्यवस्थेचा त्यांनी आपल्या लेखनातून केलेला विरोध, निसर्गाचं त्यांना दिसलेलं आनंददायक आणि भयानक स्वरूप या सर्वांची त्यामुळे ओळख झाली. मराठी वाचकांनी या आत्मचरित्राचं भरघोस स्वागत केलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला वाचकांची पत्र आली. अर्धीमुर्धी कहाणीला मिळालेल्या या प्रतिसादामुळे मराठी वाचकांना इंदिरागोस्वामींच्या इतर साहित्याचीही ओळख करून द्यावी असं मनात आलं. इंदिरागोस्वामींपुढे मी हा प्रस्ताव मांडला आणि त्यांनी त्यांची नुकतीच प्रसिद्ध झालेली छिन्नमस्ता ही कादंबरी माझ्या हातात ठेवली. मुळात आसामी भाषेत लिहिलेल्या या कादंबरीचा श्रीमती पापोरी गोस्वामी यांनी हिंदीत अनुवाद केला आहे. या हिंदी रूपांतरावरूनच मी या कादंबरीचा मराठी अनुवाद केला. ब्रिटिश राजवटीच्या काळातील आसाममधील जनजीवनाच्या पार्श्वभूमीवर कामाख्या मंदिराच्या परिसरात आणि ब्रह्मपुत्रा नदीच्या काठावर या कादंबरीचं कथानक उलगडत जातं. कामाख्यासारख्या शक्तिपीठातील वातावरण, हजारो वर्षांच्या चालीरीतींचा तिथल्या जनमानसावर असणारा पगडा, पशुबळीची क्रूर प्रथा, कालिका पुराणातील दाखले आणि अनेक दंतकथांच्या विस्तृत वर्णनांनी या कादंबरीला एक अनोखी पार्श्वभूमी लाभली आहे. कादंबरीतील जटाधारी संन्यासी, इंग्रज स्त्री डोरोथी, हळव्या मनाचा चित्रकार रत्नधर, असहाय्य विधीबाला या व्यक्ती एकीकडे त्यांच्या पुरोगामी आणि आग्रही विचारसरणीमुळे लक्षात राहतात, तर दुसरीकडे कादंबरीच्या गूढ पार्श्वभूमीमुळे त्यांना एक अनाकलनीय परिमाण लाभतं.
ही कादंबरी म्हणजे एकोणीसाव्या शतकामधील आसामच्या लोकजीवनाची कहाणी आहे. सामान्य लोकांची गरिबी, निरक्षरता, अज्ञान आणि अंधश्रद्धा यांचं संवेदनाशील चित्रण आणि लेखिकेच्या सहवेदनेतून उतरलेलं शोषित वर्गाचं चित्रण आहे. विशेषतः पशुबळीच्या प्रथेचा विरोध संपूर्ण कादंबरीत अत्यंत भावस्पर्शी वर्णनाद्वारे प्रगट होतो. एकीकडे आपल्या मुलाबाळांचा अत्यंत वात्सल्याने सांभाळ करणारे लोक क्रूरपणे बळीच्या पशूंना वागवताना त्याचे शहारा आणणारे वर्णन कादंबरीत अनेक ठिकाणी येतं. तसंच ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या कायदाविषयक कागदपत्रांचं काही ठिकाणी लांबलचक वर्णन येतं. त्या उतार्यांचा अनुवाद करणं मला अत्यंत क्लिष्ट आणि कंटाळवाणं वाटायचं. पण हे उतारे या कादंबरीचा अविभाज्य भाग आहेत आणि कथानकास आवश्यक आहेत. तेव्हा मग मी त्या कंटाळवाण्या भागांचा अनुवाद संपवेपर्यंत उठायचं नाही असा निश्चय करून बसायची आणि ती दोन तीन पानं निश्चयाने पुरी करायची. छिन्नमस्ताचा अनुवाद करायला घेतला तेव्हा मी नुकतीच लग्न होऊन अनुपम बरोबर इंग्लंडमध्ये राहायला गेले होते. थेम्स नदीच्या काठावर वसलेल्या सर्बिटन नावाच्या एका रमणीय गावात आम्ही तेव्हा राहत होतो. अनुपम ऑफिसला गेला की मी माझं लेखन साहित्य घेऊन अनुवादाचं काम करत बसायची. आमच्या पाकिस्तानी घरमालकांच्या कुटुंबातल्या लोकांना माझ्या या कामाचं अत्यंत कुतूहल असायचं. फावल्या वेळात टी व्ही बघणं किंवा शॉपिंग करणं सोडून ही मुलगी पुस्तकात डोकं खुपसून का बसते याचं त्यांना नवल वाटायचं. कादंबरीच्या शेवटी वर्णन केलेला देवधाचा बीभत्स नाच आणि शेकडो कबुतरांच्या माना पिरगाळून त्यांचा बळी देण्याचा प्रसंग यांचा अनुवाद करताना तर मला फारच उदास वाटू लागलं. मोठ्या नेटाने मी त्या सर्व वर्णनाचा अनुवाद केला आणि मनावरचं दडपण कमी करण्यासाठी घराबाहेर पडले. आमच्या घराच्या ब्लॉकला वळसा घालून नदीच्या काठावर गेले. संध्याकाळच्या कलत्या उन्हात नदीचं पाणी चमकत होतं. नदीकाठच्या हिरवळीवर लोक ऊन खात फिरत होते. बाबा गाड्यातून मुलांना फिरवत होते. नदीतील हंसांना आणि बदकांना ब्रेडचे तुकडे चारत होते. मी नुकतंच ज्याचं भाषांतर करून आले होते ते बळीचं अमानुष आणि क्रूर वर्णन खरं की हे नदीकाठचं रम्य दृश्य खरं असा माझ्या मनाला संभ्रम पडला. अनुवाद करताना, विशेषतः कादंबरीचा अनुवाद करताना हे असंच होतं. आपण हळूहळू त्या कादंबरीच्या विश्वात प्रवेश करतो. कादंबरीतील पात्र ही आपल्या अवतीभोवती वावरणारी माणसं होतात. आपण जणू त्या पात्रांचंच जीवन जगू लागतो.
आणि असं आपल्याला जाणवलेलं, मनाच्या एका पातळीवर अनुभवलेलं विश्व आपण एका दुसऱ्या भाषेत पुन्हा निर्माण करतो. त्या दुसऱ्या भाषेत हे विश्व जितकं सुसंगतपणे आणि सहजपणे उतरेल तितका तो अनुवाद यशस्वी होतो. त्यासाठी अनुवादकाचं दोन्ही भाषांवर प्रभुत्व असणं तर आवश्यक असतंच, पण त्याहीपेक्षा त्या कादंबरीची मनावर पकड बसणं हे आवश्यक असतं. केवळ वाचक म्हणून तिचा आस्वाद न घेता त्याही पलीकडे जाऊन लेखिकेच्या मनात डोकावून पाहावं लागतं. हे सगळ्याच पुस्तकांच्या बाबतीत शक्य होतंच असं नाही. कधीकधी एखादं पुस्तक वाचल्यावर ती एक श्रेष्ठ दर्जाची कलाकृती आहे हे जाणवतं, पण लेखकाच्या मनस्थितीशी किंवा त्याच्या सृजनत्वाशी समरस होता येत नाही. अशा परिस्थितीत अनुवाद करणं कठीण असतं. यान मार्टल यांच्या the life of पाय या कादंबरीच्या बाबतीत माझं असंच झालं. काही वर्षांपूर्वी पेंग्विन प्रकाशनाने भारतीय भाषांमध्ये काही पुस्तकं प्रकाशित करायचं ठरवलं. मराठीसाठी त्यांनी the life of पाय हे पुस्तक निवडलं आणि ते अनुवादित करण्याची त्यांनी मला विनंती केली. पुस्तकाची मूळ इंग्रजी प्रतही पाठवून दिली. अत्यंत जगावेगळं कथानक, त्या कथानकाच्या अर्थगर्भितेमागे असणारे तत्त्वज्ञानाचे अनेक पदर, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जिवंत राहण्यासाठी कादंबरीच्या नायकाने दिलेला लढा, या सर्वांमुळे हे पुस्तक वाचनीय झालं आहे. या पुस्तकाचा अनुवाद करायला मी सुरुवात केली. पहिली काही पानं पूर्णही केली, पण त्यात माझं मन रमेना. पेंग्विनच्या संपादकांना मी तसं कळवलं तेव्हा त्यांनी ते पुस्तक मराठीत आणण्याचा विचारच सोडून दिला. त्याऐवजी त्यांनी मला नमितागोखले यांची शकुंतला ही कादंबरी दिली. ऐतिहासिक पार्श्वभूमीवर लिहिलेली शकुंतला नावाच्या नायिकेची ही कहाणी. तथाकथित संस्कार आणि समाजमान्य चालीरीती झुगारून या कादंबरीची नायिका घर सोडून सुखाचा शोध घेत जाते आणि शेवटपर्यंत प्रेम आणि सुख तिला हुलकावणी देत राहतं. संपूर्ण कादंबरीभर शृंगार आणि मृत्यू या जीवनाभिमुख आणि जीवनविरोधी शक्तींची सावली सतत जाणवत राहते. सामाजिक बंधनांचा त्याग करून शारीरिक सुखाच्या मार्गाने शाश्वत प्रेम शोधणारी नायिका शेवटपर्यंत एकाकीच राहते. एका दृष्टीने या कादंबरीचा अनुवाद करणं हे मोठ्या कौशल्याचं काम होतं. या कादंबरीतील पात्र ही चांगली वाईट, योग्य अयोग्य, नीतिमान अनैतिक अशा परंपरागत साच्यात बसणारी नाहीत. त्यांच्या प्रत्येक कृतीमागील व्यक्त आणि अव्यक्त उद्देश कादंबरीच्या भाषेच्या अनेक पदरातून उलगडत जातात. त्या भाषेची स्वाभाविक लय बिघडू न देता अर्थाचे हे अनेक पदर दुसऱ्या भाषेत उतरवताना विचारपूर्वक शब्द निवडावे लागत होते.
कादंबरीचा अनुवाद करताना शकुंतलेसारख्या अनेक व्यक्तिरेखा आपल्याबरोबर दिवसेंदिवस राहत आहेत असं वाटतं. कथेचा अनुवाद दोन तीन दिवसात पूर्ण करता येतो, पण कादंबरीचा अनुवाद करायला अनेक महिने लागतात. या काळात त्या कादंबरीतील पात्र रात्रंदिवस आपल्याला सोबत करतात. प्रत्यक्ष अनुवाद करतानाही आणि दैनंदिन जीवनातही. एखादी नवीन कथा किंवा कादंबरी लिहितानाही मला हाच अनुभव येतो. कधी कधी सगळं कथानक एखाद्या विजेच्या लखलखाटाप्रमाणे मनात प्रकाशून जातं, तर कधी ते टप्प्याटप्प्याने सुचतं. पण प्रत्यक्ष लेखनाच्या प्रक्रियेला जो कालावधी लागतो त्या दरम्यान त्या कथानकातील पात्र आपल्या अवतीभोवतीच वावरत असतात. कधी कधी तर सर्व कामं सोडून कथानकातील पुढचा प्रसंग लिहिण्यास भाग पाडतात. स्वतःचे स्वयंप्रेरणेने लिहिलेले नवीन लेखन असो किंवा दुसऱ्या कोणी लिहिलेल्या पुस्तकाचा अनुवाद असो, कथानकातील पात्रांची सोबत आणि त्याच्या पार्श्वभूमीची मनावरील पकड ही सारखीच असते आणि म्हणूनच कदाचित अनुवादाला सहनिर्मितीही म्हणतात. अनुवादाचा हा आनंददायी प्रवास माझ्या बाबतीत चालूच आहे. त्यानिमित्ताने माझी अनेक उत्तम लेखकांची ओळख देखील झाली आहे. काही वर्षांपूर्वी आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या हॅचेट प्रकाशनाने दक्षिण आशियातील लेखकांच्या विज्ञान कथांचा संग्रह प्रकाशित केला. त्यासाठी मला जयंत नारळीकरांच्या एका कथेचा अनुवाद करण्याची संधी मिळाली. Granthyatreचे पहिले शंभर भाग मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषात प्रकाशित झाले आहेत हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यातील प्रत्येक भागासाठी मी पहिल्यांदा मराठीत संहिता लिहिली आणि मग त्याचे इंग्रजीत भाषांतर केले. या प्रक्रियेत कवितांचे जे उतारे घेतले होते त्यांचं भाषांतर सर्वात आव्हानात्मक होतं. सध्या मी माझ्याच ऑल the way home या इंग्रजी विज्ञान कादंबरीचं मराठीत भाषांतर करते आहे. अंतर्नाद या मासिकाच्या मार्च महिन्याच्या अंकापासून ही कादंबरी मराठीत क्रमशः प्रसिद्ध होते आहे. स्वतःच लेखिकेने दुसऱ्या भाषेत केलेल्या पुनर्निर्मितीचं हे एक उदाहरण आहे. हा भाग आता इथेच संपवते. भाषांतरावर आधारित पुढच्या भागात आपण पाहूया की भाषांतराची प्रक्रिया कशी सुरू करावी, त्यातील महत्त्वाचे टप्पे कोणते आणि भाषांतर उत्तम होण्यासाठी कोणती काळजी घ्यावी. भेटूया लवकरच साहित्य यात्रेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत वाचत रहा.